महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यामध्ये मराडेपाडा या ठिकाणी शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून साकारण्यात येत असून तब्बल 7 वर्षे सुरू असलेल्या या मंदिराचे काम पूर्णत्वास आले असून 17 मार्च रोजी तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती दिनी या मंदिरात लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व साधू संत महंत वारकरी मंडळीच्या साक्षीने संपन्न होणार आहे. हे मंदिर गडकोट किल्ल्यासारखे दिसावे म्हणून 1.5 एकर जागेत उभारण्यात आले असून मंदिराच्या भोवती तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार आहे. या मंदिरात अयोध्या येथील रामलल्लाची मूर्ती घडवणाऱ्या अरुण योगी यांच्या हातून 6 फूट अखंड कृष्णशिला पाषाणातून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घडवण्यात आली आहे. तर मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर शिल्पचित्र साकारण्यात आले असून त्याखाली त्या प्रसंगाची माहिती मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये देण्यात आली आहे. हे मंदिर शिवप्रेमींसाठी तीर्थस्थळ बनणार असून या मंदिराबद्दल अनेकांकडून प्रशंसा केली जात आहे. लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार असून यावेळी महाराष्ट्रातील हजारो संख्येने शिवप्रेमी व नागरिक आपली हजेरी लावणार आहेत. हा सोहळा 4 दिवस मोठ्या उत्साहात सोहळा संपन्न होणार असून जणू काय 350 वर्षापूर्वी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला त्याची प्रचिती या ठिकाणी येणार असल्याचे चित्र सध्या या ठिकाणी सुरू असलेल्या सोहळ्याची तयारीवरून दिसून येते.
शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतनं मराडेपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं आहे. राजभाऊ चौधरी यांचे अध्यात्मगुरू डॉक्टर निचिते महाराज आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया काय आहे या
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं एक शक्तिपीठ असावं, एक प्रेरणा स्रोत असावं, या दृष्टिकोनातून भिवंडी तालुक्यातील शिवक्षेत्र मराडेपाडा या छोट्याशा गावामध्ये एक अद्भुत, अलौकिक आणि दिव्य असं छत्रपती शिवाजीराजांचं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. शिवाजीराजांचा इतिहास आत्ताच्या पिढीला आणि भावी पिढीला कळावा आणि त्या इतिहासातून, त्यांच्या पराक्रमातून, त्यांच्या शौर्यातून येणाऱ्या पिढीनं एक प्रेरणा घ्यावी, हा दिव्य दृष्टिकोन ठेवून या मंदिराची आम्ही स्थापना केलेली आहे. सन्माननीय डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या अथक प्रयत्नातून आणि शिवक्रांती प्रतिष्ठानचे सगळे जे मावळे आहेत त्यांच्या माध्यमातून या मंदिराची उभारणी केलेली आहे. सन्माननीय श्रीकांतजी गायकर साहेब यांनी या मंदिराचं बांधकाम उत्कृष्ट रीतीने केलेलं आहे आणि या मंदिराची जी रेखांकन आहे ते रेखांकन विशालजी पाटील साहेब यांनी उत्कृष्टरित्या केलेलं आहे. असंख्य मावळ्यांच्या माध्यमातून, त्यांच्या अथक प्रयत्नातून हे मंदिर या ठिकाणी साकारित झालेलं आहे.
या मंदिराचा लोकार्पण सोहळा कधी आहे आणि त्याची आपली पूर्वतयारी काय झालेली आहे?
दिनांक 14 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या 4 दिवसामध्ये या मंदिराचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. 14 मार्चला वारकरी संप्रदायाची रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, तसेच महाराष्ट्रातील समस्त वारकरी बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करून हजारो टाळकऱ्यांच्या माध्यमातून या मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे. तसेच ऐतिहासिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी 4 दिवस आयोजित केलेले आहेत. 14, 15, 16 आणि 17 तारखेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, तसेच काडसिद्धेश्वर महाराज कणेरी मठ, तसेच अयोध्या राम मंदिराचे न्यास गोविंद देवगिरीजी महाराज, इथले स्थानिक सदानंद बाबा असतील, फुलनाथ बाबा असतील, आलोकनाथ बाबा असतील, अशा असंख्य वारकरी वृंदांच्या माध्यमातून, संत मांदियाळ्याच्या माध्यमातून, आखाडी परिषदेच्या माध्यमातून इथे हजारो संत उपस्थित राहणार आहेत आणि लाखो शिवभक्तांच्या परमपावन उपस्थितीमध्ये हा दैदिप्यमान छत्रपती शिवाजी राजांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे.
ह्या मंदिराव्यतिरिक्त आपण भविष्यात अजून काय काय नियोजन केलं किंवा काय आपलं हे आहे?
खरं म्हणजे हे केवळ मंदिर नाही, छत्रपती शिवाजीराजांचं दैवीकरण नाही, तर हे एक शक्तिपीठ आम्ही भविष्याच्या काळामध्ये महाराष्ट्राला समर्पित करणार आहोत. या शक्तिपीठाच्या माध्यमातून लोकोपयोगी जेवढे उपक्रम आम्हाला करता येईल तेवढे उपक्रम आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये गुरुकुल पद्धतीची शिक्षण व्यवस्था असेल, शौर्य प्रशिक्षण वर्ग असतील, संस्कार वर्ग असतील, तरुणांना विविध गडकिल्ल्यांच्या स्वच्छता मोहिमा असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, तसेच आरोग्याच्या सुविधा कशा प्रकारे नागरिकांना पुरवता येतील तो या मंदिराच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपली मुलं अधिकारी व्हावीत हाही दृष्टिकोन ठेवून आम्ही MPSC UPSCचं हब, तसेच इतिहास संशोधन केंद्राच्या माध्यमातून एक भव्य ग्रंथालय इथे निर्माण करून येणाऱ्या पिढीला किंवा आत्ताच्या आधुनिक पिढीला छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास तसेच महाराष्ट्राचा, भारतवर्षाचा इतिहास कळावा हा आमचा या दृष्टिकोनातून प्रयत्न असेल.
आपण तरुण पिढीला आणि नागरिकांना काय आवाहन करतात लोकार्पण दिनानिमित्त?
खरं म्हणजे छत्रपती शिवाजीराजांचा लोकार्पण सोहळा हा एक भारतवर्षासाठी एक आनंदोत्सव आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा उत्सव आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व युवकांनी, सर्व शिवभक्तांनी, वारकऱ्यांनी, धारकऱ्यांनी हा उत्सव अशा पद्धतीने साजरा करायचा आहे की 350 वर्षापूर्वी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो दैदिप्यमान राज्याभिषेक सोहळा झाला तोच राज्याभिषेक सोहळा 350 वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व शिवभक्तांना, बंधू भगिनींना नम्रतेचं आवाहन करेल की आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या सोहळ्याचे साक्षीदार व्हा. अवघे अवघे या आणि छत्रपती शिवाजी राजांच्या या लोकार्पण सोहळ्याचे साक्षीदार व्हा.